या विधानसभा निवडणुकीत फेक नरेटिव्हला थेट नरेटिव्हनं उत्तर देण्यात आल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते आज मुंबईत भाजपा मुख्यालयात बोलत होते. लोकसभा निवडणुकीत देशभरातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साथ मिळाली असताना फेक नरेटिव्हमुळे महाराष्ट्रात अपेक्षित यश मिळू शकलं नव्हतं, त्याची खंत होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत फेक नरेटिव्हला थेट नरेटिव्हनं उत्तर देण्याचा निर्धार केला. त्याला राष्ट्रीय विचारांच्या संस्थांची साथ लाभली असं फडणवीस यांनी सांगितलं.
महाराष्ट्राच्या जनतेचे मनापासून आभार मानतो. या जनतेसमोर आम्ही नतमस्तक आहोत. या जनतेला आम्ही साष्टांग दंडवत या ठिकाणी घालतो, ज्या जनतेने हा विजय आम्हाला दिलाय. ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फेक नरेटिव्ह या महाराष्ट्रात प्रभावी ठरला आणि आम्ही आवश्यक त्या जागा निवडून आणू शकलो नाही, आमच्या मनामध्ये दुःख होतं की देश मोदीजींसोबत चाललाय, पण आम्ही चुकलो, महाराष्ट्राला आम्ही नेऊ शकलो नाही, फेक नरेटिव्हचं उत्तर आम्ही देऊ शकलो नाही. आणि म्हणून निर्धार केला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, महायुतीच्या घटकांनी की आता थांबायचं नाही, फेक नरेटिव्हला थेट नरेटिव्हने उत्तर द्यायचं आणि ते उत्तर आपण देऊन दाखवलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला एक है तो सेफ हैचा संदेश समजून घेऊन निर्धारानं लोक मतदानासाठी उतरले. तुष्टीकरणाचे प्रयत्न, मूठभर लोकांना एकत्र घेऊन निकाल फिरवण्याचे प्रयत्न या निवडणुकीत मतदारांनी हाणून पाडले असं फडणवीस म्हणाले. भारत जोडोच्या नावाखाली लोकांना तोडण्याचा प्रयत्न झाला, पण राष्ट्रवादी विचारांच्या व्यक्ती एकत्र येतात तेव्हा अराजकतावादी तग धरू शकत नाही असं ते म्हणाले.
अराजकतावादी जे फोर्सेस भारत जोडोच्या नावाने या महाराष्ट्रामध्ये लोकांना तोडण्याचा प्रयत्न करत होते, महाराष्ट्रात अराजकाचं बीजारोपण करत होते, त्यांच्या विरुद्ध ही लढाई सुरू झाली आणि त्यांना दाखवून दिलं की जेव्हा राष्ट्रवादी एकत्रित येतात अराजकवादी चालू शकत नाही, विजय राष्ट्रवादाचाच होणार. हे आजच्या विजयाने दाखवून दिलं. या महाराष्ट्रामध्ये एक संदेश देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दिला, एक है तो एक है तो, एक है तो. समाजातल्या सगळ्या लोकांनी हा जो संदेश आहे तो समजून घेतला. जाती जातीमध्ये, समाजा समाजामध्ये, विभागा विभागामध्ये जर आपण या ठिकाणी वाटले गेलो तर काही लोक आपल्यावर राज्य करतायत. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला एकत्रित व्हावंच लागेल. हा संदेश मोदीजींनी जनाजनापर्यंत पोहोचवला आणि मोदीजींचा संदेश घेऊन सगळ्या समाजाचे लोक एकत्रित आले आणि सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला, एक है तो सेफ है. आणि हे सगळे ज्यावेळेस मतपेटीकडे गेले त्यांचं त्या ठिकाणी बोट हे महायुतीकडेच गेलं, कारण त्यांना माहिती होतं महायुती है तो सेफ है, एक है तो सेफ है.
अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना आरक्षण जाण्याची भीती दाखवण्यात आली होती, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान देशभरात लागू करणारा एकच नेता आहे, तो म्हणजे नरेंद्र मोदी, हे या समाजाच्या देखील लक्षात आलं असं फडणवीस यांनी सांगितलं. सर्व घटक पक्षांचे सामूहिक प्रयत्न देखील फडणवीस यांनी यावेळी अधोरेखित केले. आगामी सर्व निवडणुकीत भाजपा चांगलं यश मिळवेल असा विश्वास प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. फडणवीस यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशाबद्दल मुंबईत भाजपा मुख्यालयात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडे आणि इतर भाजपा नेत्यांच्या उपस्थितीत जल्लोष करण्यात आला.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.